स्विच ऑफ होता. फोनपेत भरपूर पैसे होते, पण फोन स्विच ऑफ होता. आणि ती काका टी टी सेंटरला उतरली. ती ज्यावेळेस ट्रॅव्हल्सनं उतरली, काका टी सेंटर म्हणजे काका चहाची हॉटेलवर उतरली. उतरल्याबरोबर तिनं भान राहिलं नाही की माझा फोन स्विच ऑफ आहे म्हणून. तिनं डायरेक्ट एक 100 रुपयाची कॉफी घेतली पिण्यासाठी. 100 रुपयाची कॉफी पिण्यासाठी घेतली आणि एक सिगरेट घेतलं 55 रुपयाचं. ती मला नाव नाही माहीत, व्हिडिओ क्लिप अजूनही आहे ती. आणि तिनं ती चहा पिऊन सिगरेट प्यायची. ती शैक्षणिक शालेय शिक्षणाला गेलेली मुलगी, असे तिचे कारण होते. आणि म्हणून तिनं ते केलं. ज्यावेळेस त्या काका टी सेंटरवाल्याला विचारलं, "काका, मेरा पैसा कितना होगा?" त्यांनी सांगितलं, 156 रुपये हो गए. झाले जसं 156. ती म्हटले, "काय की कॉफी 100 रुपये की और 56 रुपये का सिगरेट ब्रिस्टॉल पिया बोले तुमने. अच्छा, ठीक है." जेव्हा ती पर्समधून फोन काढते, फोन स्विच ऑफ होईल असतो आणि त्याला फोनपे पैसे असतात पण स्विच ऑफ असतो. आणि मग सकाळी भल्या पहाटे 5 वाजता वॉकिंग करणारे एक आजोबा जातात आणि ती वेड्याने उभी राहते. आणि ते आजोबा विचारतात, "काय बेटी, तू काहून उभी आहे, कशासाठी उभी आहे?" आणि मग ती सांगती, घडलेला प्रकार सांगती की मी चहा घेतला तर मला इतके पैसे झाले. मग ज्यावेळेस काका त्या त्या चहाच्या हॉटेलवर गेले, विचारलं, "कितना पैसा होगा भैया?" त्याने सांगितलं, 156. तो म्हणे, 10 रुपयाला चहा भेटतो म्हणे येवलेकर, भरपूर चहा आहे 10 रुपयात. हिने 156 रुपयाचं काय कपात? त्यावेळेस काका डोक्याला हात लावता असं.